बंटी भाऊ सारंग मार मालपुरे यांचा सत्कार शशिकांत वाघ. सचिन बडगुजर, सचिन भाऊ जाधव, प्रज्ञा प्रज्ञा गौरव ठाकरे याचा सत्कार मिस्त्री याचा सत्कार पवार सरांनी करावा. ममता देशमुख यांचा सत्कार जितू भाऊंनी करावा.
काम बघून मला पुढच्या वर्षी सुद्धा असोसिएशनने नियुक्त केलं, सर सलग तिसऱ्या वर्षी नियुक्त केलं. हे सगळं गावातनं जेव्हा प्रेम मिळतं ना, जे तुझे बोलला ते खरं आहे, जेव्हा गावातनं आदर सत्कार मिळतो, प्रेम मिळतो, तर प्रेम वेगळंच असतं. बाहेर तुम्ही फोटो बघितले असेल, बाहेर ज्यावेळेस आम्ही नॅशनलचं गोल्ड मेडल मिळालं त्यावेळेस अक्षरशः भारतातले लोक, महाराष्ट्रातले लोक डोक्यावर घेऊन नाचले आम्हाला. पण त्यांचं कौतुक वेगळं आणि हे जे आपल्या शहरातल्या लोकांनी केलेलं कौतुक हे खूप वेगळं असतं. म्हणून आज मला येऊन या ठिकाणी खूप समाधान वाटलं आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने परत मी माझ्यामुळे थोडा कार्यक्रम लेट झाला असेल, मी सगळ्यांची माफी मागतो. हो.
भारताबाहेरील सर्व देशांमध्ये जागतिक मलखांब दिन आज साजरा केला जातोय. त्यासाठी आज जितूभाऊ देसले यांनी एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. जे राष्ट्रीय पात पातळीवरचे खेळाडू आहेत त्यांचा सत्कार ते करू इच्छित आहेत, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांचं जे जितूभाऊ देसले युवा मंच फाउंडेशन आहे त्यातर्फे ते सगळा सत्कार करू इच्छितात. त्यांचं त्याबद्दल मी अभिनंदन करतो. त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो ही देवाचरणी प्रार्थना करतो. मलखांबाविषयी थोडीशी माहिती सांगतो. मलखांब हा महाराष्ट्रातल्या काळ्या मातीत उगम पावलेला खेळ आहे. त्याचा उगम हा महाराष्ट्रात निफाड तालुक्यातील नाशिक जिल्ह्यातील कोठुरी या गावी झाला आहे. या खेळाचे आद्यजनक परमपूज्य बाळंभट्ट दादा देवधर दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये त्यांचा जन्म झाला आणि ते पेशव्यांच्या राजाश्रयामध्ये आश्रयस्थानी गेले. त्यावेळी हैदराबाद येथून निजामाचे दोन पहिलवान त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांना एक वेगळं चॅलेंज दिलं, एक आव्हान दिलं आणि त्यांनी ते स्वीकारलं बाळंभट दादा देवधरांनी. त्यावेळेस पेशव्यांच्या दरबारामध्ये बावन्न सनदी पैलवान होते, पण कुठलाही पैलवान त्या ठिकाणी उठला नाही आणि ते आव्हान स्वीकारलं नाही. परंतु मलखांबाचे जे खेळाडू होते बाळंभट दादा देवधर, त्यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि तीन महिन्याची मुदत त्यांनी त्या ठिकाणी मागून घेतली आणि तीन महिने त्यांनी सप्तशृंगी गडावर देवीची प्रार्थना केली. त्यांना देवी प्रसन्न झाली. माकडाच्या रूपात त्या ठिकाणी त्यांना बजरंगबली हे रोज मलखांबाचे वेगळे वेगळे डाव शिकवण्यासाठी येत होतं. तीन महिन्यानंतर त्यांनी निजाम हैदर याचा गळे खोड्याचा डाव मारून पराभव केला आणि हे बघून गुलाब अली जो होता तो हे बघून पळून गेला आणि त्या ठिकाणी पेशव्यांना त्या ठिकाणी त्यांनी विजय प्राप्त करून दिला. त्यावेळेपासून हा खेळ जास्त प्रचलित झाला. पण त्या
देसले, जितेंद्र दत्तात्रय देसले उर्फ जितू देसले. मी एक माझी फील्ड एक बॉडी बिल्डिंग आहे. अत्यंत गरीब कुटुंबातील माझे आईवडील आता सुद्धा मजुरी करतात, पण आयुष्यात मित्रांनो मी कधी हार मानली नाही. मी पाव विकले, माझी स्टोरी आता सगळ्या न्यूजला पेपरला पण आली. आजकाल भरपूर मुलं आहेत की कामधंदे करत नाही. माझं त्यांना एकच सांगणं आहे, प्रयत्नांती परमेश्वर, तुम्ही प्रयत्न करत राहा, खूप पुढे जाणार. आणि मी एक विचार केला की मी महाराष्ट्रापर्यंत गेलोय तर मग माझा धुळे जिल्हा का मागे, कारण की खूप प्लेअर बघितलेत मी. आज मी एकच विचार केला, एक अतुल भाऊ, जयेश भाऊ, अजय भाऊ, आम्ही एक कमिटीने आम्ही एक बनव बनवली आणि ते बोलतात सर तुमचंच नाव द्यायचं आहे आम्हाला, कारण की तुम्ही पुढे नेणार आहेत. मी दहा वर्ष मुंबईमध्ये काम केलं, खूप चांगल्या चांगल्या लोकांचा आमदार खासदारांचा बॉडीगार्ड राहिलो, पण सगळ्यांनी आशेवर ठेवले. पण एक मला इकडे येऊन एक कळलं की गाव तर गाव असतं, कारण की गावाचा मला मग अभिमान कळाला की माझा एवढा सत्कार झाला, दादांनी केला, देवादादांनी. मला खूप आताच आपले संरक्षण मंत्री सुभाष भामरेंनी केला. मी एक शपथ पण घेतली की मी माझ्या या जिल्ह्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण खूप जास्त वाढलंय, क्रेटिन असं चीज आहे लोकांना माहिती नाही, त्याच्याबद्दल मी गावोगावी फिरतो. एक माझ्या आईची मी शपथ घेतली. आजपर्यंत मी पंधरा ते वीस खेळ केले आणि मी असंच माझं कार्य एक सामाजिक चालू ठेवणार आहे.
तर दुसरी गोष्ट अशी की मी जे आपल्या खेळाडूंसाठी एक जॉब उपलब्ध करून देणार आहे, ज्याचं मी प्रशिक्षण घेतलं के इलेव्हन अकॅडमी कैजत कपडे यांच्याकडून, त्या सरांची पण माझं बोलणं झालं आहे की ते खेळाडू जे आहेत ते मागे न राहता पुढे जायचं, कारण की खेळाडूला खर्च येतोच. आज त्याला डाईट प्रॉपर करणं हे महत्त्वाचं असतं, तर तो त्याला काहीतरी प्रोटीन शरीराला भेटल्यावर तर तो पुढे काहीतरी जाऊ शकतो ॲक्टिव्हिटीमध्ये. आज मी बघितलं की लोक तयारीला जातात सांगली, सातारा, कोल्हापूर. तर माझं असं म्हणणं आहे की का तिथं जाऊन काय खाणं, ते लोक डाईट सांगतात, काय सांगतात, तुम्ही इथं पण तयार होऊ शकतात, असं काही नाही. मी एक रुपया न घेता सर्व माहिती देतो. आज मा मी ज्यांना माझं हृदय सम्राट, जे आपल्या धुळे जिल्ह्याचे, म्हणजे मी तर बोलतो महाराष्ट्राचे हृदय सम्राट देवादादा सोनार, स्वतः मी त्यांना खूप मानतो की मी मुंबईमध्ये असताना स्वतः मी एफ बीला बघितलंय की ते मराठी माणसासाठी किती रात्रंदिवस झटतात. दुसरी गोष्ट, ज्यांना खेळाडूंसाठी ज्यांना जॉब पाहिजे त्यांनी आपल्या आमच्या कमिटीशी संपर्क साधा, त्यांना लवकरात लवकर जॉब उपलब्ध करून देऊ. धुळ्यात दोन नवीन जिम ओपनिंग होणार आहेत येत्या दोन महिन्यात, काम पण चालू झालं आहे, तिथं माझ्या मॅनेजमेंट असणार आहेत. तर त्या लोकांना मी पंधरा दिवस प्रशिक्षण देणार आहे न काही पैसे घेता, आणि त्यांना आठ ते दहा हजार पगार तिथं असेल. ती पण आम्ही एक युनियन युनिटी तयार करणार आहेत की त्यांना दोन चार हजार पगाराने मी काम करू देणार नाही. आणि तेच जाता जाता दुसरी गोष्ट, आज मलकाम दिनविषयी मलकामची पण आमची एक कमिटी तयार करणार आहेत, कारण की हा खेळ असा आहे की कुठं काय गणपती काय कार्यक्रम राहिला तर तिथं आपण दाखवू शकतो.